नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक दहा एक दोन हजार चोवीस आजचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. आणि संक्रांतीच्या आपल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे कांद्याचा जे मार्केट आहे ते किती दिवस बंद राहणार आहे ते पण आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. आणि तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये, त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण आपल्या युट्यूब चॅनल मार्फत सर्व शेतकऱ्यांना लाईव्ह लिलाव दाखवत असतो, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त फायदा होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना आपल्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे, खाली डिस्क्रिप्शन मध्ये नंबर माझा दिलेला आहे, तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आपला जो काही कांदा आहे कोणाकडे टाकायचा आहे, कशा रीतीने विकायचा आहे, कधी आणायचं, याबद्दल तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन केला जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक आहे ती फक्त तीनशे नव्वद गाडीची आवक आहे. कालच्या पेक्षा परत दहा गाडींनी आज आवक वाढ झालेली आहे. तर या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहेत जाणून घ्यायचा आहे. त्याआधी सर्वप्रथम आपण सोलापूर कांदा मार्केट किती दिवस बंद राहणार आहे ते जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, बारा तारखेला जो सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती बंद राहणार आहे आणि तेरा तारखेला पण बंद राहणार आहे आणि चौदा तारखेला बंद राहणार आहे. बारा तारखेला तर रेग्युलरली रविवारी बंद राहतोच, तर तेरा आणि चौदा तारखेला आपला जो सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती कांद्याचा जो लिलाव आहे ते बंद राहणार आहे. तर ही सूचना सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज तीनशे ऐंशी गाड्याची नव्वद गाड्याची आवक आहे. तर या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे बघून जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जो बाजारभाव आहे परत एकदा शंभर ते दीडशे रुपयांनी घसरण झालेली आहे. तर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काही वक्कल जो आहे ते चोवीस सॉरी पंचवीसशे ते सव्वीसशे सत्तावीसशे काही मोजके वक्कल गेलेले आहे. आणि जो एक नंबर जो बाजारभाव आहे ते बावीसशे ते चोवीसशे रुपयापर्यंत गेलेला आहे. आणि विशेष म्हणजे बघा, दोन दिवसामध्ये जवळजवळ सातशे आठशे रुपयाने बाजारभाव घसरण झालेली आहे. आणि गोल्टा गोल्टी डायरेक्ट चौदाशे रुपयापर्यंत आलेला आहे. आणि तीन नंबर जो बाजारभाव आहे ते अठराशे रुपयापासून सोळाशे ते अठरा रुपये पासून सुरुवात आहे. आणि भरपूर आज परत एकदा दीडशे ते दोनशे रुपयाने आज परत एकदा बाजारभावामध्ये घसरण झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल तुम्हाला संध्याकाळच्या लाईव्ह स्ट्रीमला सांगितलेलं आहे की ही घसरण कधी पण राहणार आहे, कशामुळे झालेली आहे, तर तुम्ही ते व्हिडिओ जाऊन बघा, तुम्हाला सर्व माहिती समजेल की ही जो घसरण आहे हा तर ही घसरण कशामुळे होतोय, तर याबद्दल तुम्हाला डिटेल माहिती समजेल. तर धन्यवाद.